नमस्कार, आज आपण ही गौरव कुबेर, सापटणे गाव, टेंभुर्णी, टेंभुर्णी तालुका ना?
तालुका माढा.
तालुका माढा, टेंभुर्णी गाव.
गाव.
ठीक आहे, सापटणे म्हणून गाव आहे. किती वर्षांचा प्लॉट आहे सर हा?
हा आहे तिसरं प्ल तिसरं पीक आहे. दोन हजार एकवीसची लागवड आहे, ऑक्टोबर दोन हजार एकवीसची.
ऑक्टोबर दोन हजार एकवीसची लागवड आहे, तिसरं पीक आहे.
दोन हजार एकवीसची लागवड आहे. हम्म.
ह्या पिकामध्ये अं, सगळा बेसल डोसवरच आहे.
हा, बेसल.
तुम्ही वॉटर सोल्युबल वापरत नाही, म्हणजे आज चार वर्षापासून तुम्ही वॉटर सोल्युबलला हातच नाही लावला.
नाही वापर. हम्म. नाही, ह्या प्लॉटला तर सोडलेलंच नाही वापर.
बरोबर, म्हणजे तुम्ही फक्त काय अं, तुमचे काय बेसल डोस असतील तेवढे तुम्ही बेसल डोस करतात व आणि सीझनमध्ये किती टाईम करतात?
हम्म, बेसल डोस हो. अं, तीन होत्यात मोठे, अं, तीन मोठे बेसल डोस होत्यात.
हां,
आणि शेवटचा हार्वेस्टिंगचा एक अं, आता साडेसातशे ग्रामचा केला आहे, आठ दहा किलो दहा सव्वीस आणि एस ओ पी अडीचशे ग्राम टाकले.
एस ओ पी वगैरे करतात तुम्ही. आणि प्लॉट मोस्टली तुमचे एक्सपोर्टलाच असतात.
हा, एक्सपोर्टला आहे. मागच्या वर्षी दुबईला बसला होता प्लॉट.
मागच्या वर्षी दुबईला बसला होता. तुम्ही बघू शकता आज त्यांच्या जमिनी बेडची लेव्हल, त्याच्यानंतर जमिनीमध्ये असलेला मायकोरायझा तुम्ही बघू शकता. मायकोरायझा हा डायरेक्ट मोठ्या प्रमाणात दिसतोय. लोक म्हणतील ह्या मुळ्या आहे, ह्या मुळ्या नसून हा मायकोरायझा आहे. जमिनीचं स्ट्रक्चर पण खूप छान आहे आणि मुळींचं आहे, थोडंसं निमॅटोडचं इन्फेक्शन आहे इथं, बट क्वालिटी जी आहे फळांची ती एकदम बेस्ट आहे. आणि जर झाडावर किती फळं असेल तरी
झाडावर एक सव्वाशे फळाच्या ज- आसपास धरली होती थिनिंग करून.
सव्वाशे फळं आपण एका झाडावर धरली होती.
हम्म.
ओके. आणि मोस्टली तुमच्याकडं खोडांची संख्या खूप कमी पाहायला दिसतीये.
ते मॅनेजमेंटला सोपं जातंय जरा.
मॅनेजमेंटला सोपं जात आहे.
हां,
इथं सिंगल आहे, वाय सिस्टमवर मोस्टली ऑलमोस्ट सिंगल खोड आहे.
सगळे सिंगलच आहेत ऑलमोस्ट.
मी बऱ्याचदा तुम्हाला सांगितलेलं आहे की सिंगल खोड म्हणजे फक्त खालून एक सहा इंचाचं किंवा इथाचं एक सिंगल आणि त्याच्यावर व्ही व्ही टाईपमध्ये वर तुम्ही जाऊ शकता.
वरती डे नॉर्मल प्लॉट.
छान प्रकारे प्लॉट आहे. सर, किती क्षेत्र आहे आपलं टोटल डाळिंबाचं?
आता बारा एकर आहे चालूला.
बारा एकर. सगळे एक्सपोर्टलाच असतं आपलं?
हा, एक्सपोर्टलाच.
मग तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही वॉटर सोल्युबल वापरत नाही त्यावेळेस तुम्हाला काही अडचणी येतात का मग साईजला किंवा?
नाही, मला तर काय वाटले नाही, नाही नाही वाटले तसे.
काहीच नाही. म्हणजे फक्त मनधारणाचे बा वॉटर सोल्युबल वापरलं तरच साईज, असं काही नाही.
हम्म. नाही, आता
तुम्ही फक्त पूर्ण पा पहिल्या पाण्यापासून तर हार्वेस्टिंग होईस्तोवर तुम्ही फक्त बेसल डोसवरच एवढा मोठा हा जेवढे न्यूट्रिशनचे स्प्रे तुम्ही ते वरून करतात, पण ह्या बेसल डोसवरच आज एवढी क्वालिटी काढतात.
बेसल डोसवरतीच. हां, आणि स्प्रे न्यूट्रिएंट जो न्यूट्रिएंटचे स्प्रे पाहिजे. स्प्रे वरून. हा, हे
कितीपर्यंत साईज जाते प्लॉटची सर?
ती साडे चारशेपर्यंत जाते, कारण आता ही शेवटी फेब्रुवारी एंडिंगचा प्लॉट आहे, साईज थोडी नंतर कमीच राहते, पण चारशे ग्राम सव्वा चारशे ग्राम.
हां, चारशे ग्रॅमपर्यंत जाते. पण मग एक्सपोर्टलाच माल जातो कारण रेसिड्यू फ्री शंभर टक्के.
मागच्या वर्षी मागच्या वर्षी वन सेवन्टी सेवन होता रेट रेट होता.
वन सेवन्टी सेवन गेलता रेसिड्यू फ्री.
हां, नाही, विदाउट रेसिड्यू फ्री होता, दुबईला बसलेला प्लॉट.
अरे वा, व्हेरी गुड. क्वालिटी खूप छान आहे प्लॉटची. म्हणजे मी लोकांना सजेस्ट करत असतो की अमकं वापरा, हे धमकं वॉटर सोल्युबल वापरा, साईज निघते, असं काही नाही आहे. वरचं पण क्रॉप कव्हरचं मॅनेजमेंट एकदम बेस्ट आहे. गल्ली आड गल्ली क्रॉप कव्हर आहे. इकडच्या बाजूनं तुम्ही बघू शकता पॅक केलेलं आहे आणि इकडच्या बाजूनंही पॅक केलेलं आहे. तर बेस्ट मॅनेजमेंट आहे sir, very good.
Thank you.
Thank you sir.